यानंतर हरिश्चंद्र खोसे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडाळी, तालुका गंगापूर.
सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे शेतकऱ्याची मुलं. माझ्या शेतकऱ्याची मुलं, माझ्या कामकऱ्याची मुलं, माझ्या शेतकऱ्याची मुलं, माझ्या कामकऱ्याची मुलं, ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या शेतकऱ्याची मुलं, ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या कामकऱ्याची मुलं. हाती घेऊन या पेन, सर्वजण टिपती ज्ञान, हाती घेऊन या पेन, सर्वजण टिपती ज्ञान, ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या शेतकऱ्याची मुलं, ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या कामकऱ्याची मुलं. हाती घेऊन या वही, शारदेला फुलं वाही, हाती घेऊन या वही, शारदेला फुलं वाही, ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या शेतकऱ्याची मुलं, ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या कामकऱ्याची मुलं. संगे घेऊन या भावा, जगी लावती ज्ञानाचा दिवा, संगे घेऊन या भावा, जगी लावती ज्ञानाचा दिवा, ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या शेतकऱ्याची मुलं, ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या कामकऱ्याची मुलं. गुरुजनानु ध्यानी ठेवा, ही मुलंच देतात मेवा, गुरुजनानु ध्यानी ठेवा, ही मुलंच देतात मेवा, ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या शेतकऱ्याची मुलं, ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या कामकऱ्याची मुलं. शासनाचं आहे ध्यान, गुरुजनानु लावा मन, शासनाचं आहे ध्यान, गुरुजनानु लावा मन, ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या शेतकऱ्याची मुलं, ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या कामकऱ्याची मुलं, माझ्या शेतकऱ्याची मुलं, माझ्या कामकऱ्याची मुलं, ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या शेतकऱ्याची मुलं, ज्ञान टिपाया शाळेत आली हो माझ्या कामकऱ्याची मुलं. धन्यवाद.